साखर पाणी.
साखर पाणी.
हो का?
हो, तो बाबा.
आज तुझा फोन आला ना, संकेत म्हणे आजीसोबत बोला म्हणे, तिची तब्येत चांगली नाही. तर माझं सर्व अंग ढिलं झालं. पटकन मी तयारी केली.
ढिलं करू नका.
मग?
माझी आता वय होत आली.
काय वय झाली नाही.
माझी आयुष्य आता सरत आलं.
नाही, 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 असं नाही.
मग?
असं कसं होईल?
मी कैवरी टिकणार आहो एवढा?
माझ्या रील कोण पाहिन? मग माझ्या रील पाहायला कोण आहे?
एवढं नको करू.
असं नाही, असं नाही. तुला बरोबर टिकून राहा लागत, दम धरून राहा लागत. तुला अजून दोन तीन अंगठ्या लागत असं मला सांग.
संकेतले साथी राय मा.
नाही, ते तर सर्वालाच राहतो. तू काय टेन्शन नको घेऊ. ते सब बरोबर आहे त्याचं.
मा संकेत घडी घडी माझ्यावर येते. अंग चोपलते, डोकसं चोपलते, माई माय वय, माई पोरगी वय. काय संकेतचे गुण सांगू मा? खूप माझ्या अंतरात आहे मा संकेत.
अरे हो, पण तू तुले काय म्हणलं?
बरोबर. हो.
हिम्मत, सबसे हिम्मत. आणि तुला माहिती आहे आपलं मॉनेस्ट्री, त्याची रिबीन कापायची आहे तुले, एवढं तर माहिती आहे ना तुला?
हो.
रिबीन कापली का झालं मग. मग तू तिथंच झाड लावून देईन त्या नावाचं का, तू चिंता नको करू. त्याच्या बाजून मा बापाची जागा आहे तिथं ती, त्या बाजून माझी, असे एक एक झाड लावून देऊ आपण. हां, पण टेन्शन घ्यायचं नाही. हे रिबीन कापल्याशिवाय तू जायचं नाही, कारण तुझ्या हातात यश आहे.
हो.
तुझ्यामुळे आमच्या जो पैसा आला, तुझ्यामुळे इतकं आमचं नाव झालं.
हो.
हा?
हो.
का? आणि माझं तुझ्या खूप प्रेम आहे, तुला माहित आहे ना? आहे का नाही आहे?
हो मा.
मग?
तुवा काय सगळे इथंच आहे रे.
नाही, बाकी आहे, पण माझं लय आहे ना तुझ्यावर.
सगळे.
काहून अशी तू करतो तू आता तरी?
सगळे आहे मा.
हा?
सगळे.
आणि बाबा, विमलताई आल्या बरोबर त्या चेहऱ्या किती तरतरी आली.
हो मा.
हा?
खाऊ घालते मा.
हा, बस, बस, हे तर खाऊच घालते.
तिच्याही मांग हेच आहे ना मा.
नाही, नाही, नाही.
नाही मा, जाईल आता ते. सर्व आपल्या आपल्या कामात लागा बापा. जा मा. माई करुणा खूप माई सेवा करते. मला उलिशातून उलिस नाही खाणं होत तर नरम सोजीत करून तर शेवया
आई, आई, गोष्ट सांग. तू आता एवढी चांगली बोलून तर राहिली.
हो.
लोकांचे कर्म असे खराब होते की कसे हाल झाले.
तर लोकांना काही चांगलं केला नाही. मी चांगलं करत आली पहिल्यापासून.
आता, हा.
कोण पाहिजे?
आणि भगवंताच्या.